नमस्कार, आज आपण करणार आहोत गाजराचा हलवा. हिवाळा सुरू झाला की मार्केटमध्ये मस्त गाजरं येतात, तर म्हणून आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गाजराचा हलवा. गाजराचा हलवा करण्यासाठी मी ते 1 किलो गाजर घेतले, स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपल्याला गाजराची वरची सालपाट काढून घ्यायची आहे. इथं मी सर्व गाजराचे सालपाट काढून घेतले. आता आपल्याला गाजराचे देठ काढून घ्यायचे, कारण देठ कडू लागते म्हणून आपण इथे गाजराचे देठ सगळे काढून घेणार आहोत. गाजराचे देठ काढणं झालेले, आता आपण गाजर खिसून घेणार आहोत. गाजर खिसताना आपण
येथे मोठी किसणी घेतली आहे.
सर्व गाजर खिसून घ्यायचे आहेत. आता आपल्याला खूप स्वादिष्ट असा हा हलवा होतो. इथे सर्व गाजर खिसून झालेले आहेत बघा, मस्त असा लांब लांब खीस पडलेला आहे बघा. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई जाड याची ठेवायची आहे बुडाची, कारण आपला हलवा करपत नाही. इथे मी 5-6 काजू बदाम बारीक कट करून घेतलेत. तर ते कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकले. आता यामध्ये आपल्याला काजू बदाम तळून घ्यायचे, जास्त तळून घ्यायचे नाहीत, उगाच थोडासा कलर चेंज झाला की आता आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त थोडासा कलर चेंज झाला की ते मी काढून घेतलेले. आता याच कढईमध्ये आपल्याला किसलेले गाजर टाकून द्यायचे आहे. 2-3 मिनटं सारखं हलवीत राहायचे कलर चेंज होईपर्यंत. मस्त असा आपला 2-3 मिनिटांना कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत दूध. दुधानं आपल्या हलव्याला खूप छान टेस्ट येते, म्हणून दूध तुम्ही नक्की टाका. इथे मी अर्धा लिटर दूध टाकलेले आहे. दूध टाकलं की सगळं आता आपल्याला एक जीव करायचं आहे. सगळे सगळे हलवून झालं की आता आपल्याला 2 मिनटं यावर प्लेट झाकून ठेवायची आहे. गाजराच्या हलव्याला दुधामध्ये शिजू द्यायचे. 2 मिनटं झालेले आहेत बघा, आपला मस्त असा गाजराचा हलवा दुधात शिजत आहे. सगळे एकदा पुन्हा हलवून घ्यायचे. मस्त असा आपला गाजराचा हलवा शिजलेला आहे दुधामध्ये. आता यामध्ये आपण घालणार आहोत 1.5 वाटी साखर. इथे मी 1 किलो गाजरासाठी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. अचूक प्रमाणात इथे मी साखर घेतलेली आहे. साखर आणि हलवा एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. आता साखर टाकली की आता आपल्या गाजराला हलव्याला पाणी सुटते आणि कलर पण चेंज होते.
मस्त असं साखर आणि गाजराचा हलवा मिक्स झालेला आहे बघा. साखरेने मस्त असं पाणी सोडलेलं आहे. आता आपल्याला पाणी सगळं साखरेचं आटूस तर एकसारखं हलवीत राहायचं आहे. हे बघा, थोडंसंच पाणी राहिलेलं आहे आता यामध्ये. आता यामध्ये आपण मी इथे 2-3 इलायची घेतली, याला खलबत्त्यामध्ये बारीक कुटून आपल्याला हलव्यामध्ये टाकायची. इलायची लवकर कुटा म्हणून मी इथे खलबत्त्यात थोडीशी साखर आणि इलायची कुटून घेतलेली आहे. साखरेने लवकर कुटते. आता आपण हलव्यामध्ये टाकून देऊया. तळलेले काजू बदाम पण इथेच मी टाकलेले आहेत. सगळं आता एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असा आपला गाजराचा हलवा तयार आहे बघा. आता यामध्ये मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे. सगळे एकदा मिक्स करून घ्यायचे. तयार आहे असा मस्त आपला हिवाळा स्पेशल गाजराचा हलवा. अगदी पारंपरिक पद्धतीने मी हे गाजराचा हलवा केलेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटूया.